निमगुळ जवळ बस व ट्रकचा भीषण अपघात,अपघातात दोन्ही चालक गंभीर जखमी. याबाबत सविस्तर माहिती अशी की दोंडाईचाहून अंकलेश्वरकडे जाणारी गुजरात राज्याची बस क्रमांक जज अठरा झेड चौऱ्याऐंशीशे नऊ व शहादा कडून चाळीसगावकडे जाणारा ट्रक क्रमांक एम एच चाळीस एम सतराशे शहाण्णव या दोन्ही वाहनांमध्ये निमगुळ गावाजवळ भीषण अपघात घडला आहे. अपघात एवढा भीषण होता की अक्षरशः दोन्ही चालक कॅबिन मध्ये फसले होते. दोंडाईचा अंकलेश्वर बसमध्ये किमान दहा ते बारा प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. सदरील अपघातात दोघी चालक गंभीररित्या जखमी झाले असून पाच ते सात जणांना किरकोळ जखमा झाल्या असून त्यांना लागलीच निमगुळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते अशी प्राथमिक माहिती प्रत्यक्षदर्शीकडून सांगण्यात येत आहे. या अपघातात दोन्ही चालक गंभीर जखमी झाले असून दोघींवर दोंडाईचा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच निमगुळ येथील युवकांच्या मदतीने अपघातग्रस्तांना बसमधून बाहेर काढून दवाखान्यात पाठवण्यात आले. तर यावेळी दोन्ही बाजूस वाहनांची मोठ मोठ्या रांगा लागल्या होत्या. अपघातग्रस्त बस व ट्रकला निमगुळ येथील पोलीस पाटील व काही नागरिकांच्या मदतीने रस्त्याच्या कडेला करण्यात आले होते.